हाय नमस्कार सगळ्यांना. घेऊ का? दाजी म्हणतात व्हिडिओ घेऊ नको. काय होतंय व्हिडिओ घेतला म्हणून?
कोंबड्याचं
कोंबड्याचा मग काय. तर इथं बघा, इथं ना या वस्तीवरती ना आम्ही ही घ्यायला आलतो, तूप घ्यायला आलतो. तर तूप घेतलं, ताक घेतलं आणि आता घरी जायचं होतं. तरी मावशी म्हणलं बघा कोंबड्या हाय तर विकायला घ्यायच्या का म्हणून. तर इथं बघा की दाजींनी घेतलेत कोंबड्या.
नाही नाही जरा जरा
तर पाच कोंबड्या इथून मावशी मावशींकडनं आपण विकत घेणार आहे.
हा हो
या बघितला काका देते दोरीने पाय बांधून त्यांचं.
ते बांधायचं नाही हा, एक एक जरा लागत दोन.
चांगली असत्या गावरान मस्त पैकी कोंबड्या इथं बघा तलंगा.
हे काय
तर ह्या तलंगा अशा घेतले तर पाळायला बरं का आपल्याला घरी पाळायला.
तांबडे का जरा कलर
पाच पांढरी तांबडी घ्या की मावशी, पांढरी तांबडी, काळ्या नको लई.
काय दोन बाजार नमुने आहे का नाही?
हम्म हा घ्या तसली, लय ओरडत्यात.
अजून दोन धरा घे.
पाच पाच कोंबड्या तर आजपासून कोंबड्या सांभाळायच्यात बघा.
हा थांबा, थांबा, हे मी बांधतो लगेच, थांबा.
नीट बांधा. तूप घेतलं एक किलो आणि आता हे कोंबड्या अचानकच कोंबड्यांचं ठरलंय बर का. ती कशी वर मग मुंड करते बा की.
धर हातात तुझ्या तुझ्या धर हातात धर की धर धरली बांधली धर.
नको आहे सुटन. हे बघा कशी बसली बघितलं का.
हे दोरी खाली दोरी खाली.
यायचं बाय तुला आमच्या घरी यायचं यायचं. तुझे मित्र मैत्रिणी सगळे इथंच राहते. काय म्हणते या
बारीक आहे, चला कसली नाही
होय ग, येते येते कशी बघते बाईला, कसली भारी दिसते या.
धरा पकडलं टाका.
तरी आज आपल्या घरी येणार आहेत बघा कोंबड्या. लहानच आहेत बरं का, कारण डालून आहे इथं सारखं इकडं ऊस आहे या आणि इकडं सगळी अडचण आहे, त्याच्यामुळं डालूनच आहे इथं.
ते त्या गावरान नाही ते
कशी धरते ती काय नाही खरं, ही कशी बघत या.
हे बघा बघा, ही ही तांबडी तांबडी आहे इथली.
मावशींनी पहिल्यांदा दोन काळ्याच काढल्या बघा, ह्या पिशवीत ठेवल्या तर बघितलं का कशा व त्यांना कसं टाकलं या.
आणि एक बाहेर किती मग ते भरायला राहू.
काळी नको व मावशी, दुसरी द्या की. अहो हे हे बघा हे बघा, दोन दोन आहेत काळ्या.
नाही दोन काळ्यात नाही दोन दोन धरा, अजून एक घ्या, अजून एक दुसऱ्या कलरचे घ्या.
ती पण वरमान कशी करते, पण मला ही लय आवडली, ही लय भारी दिसती या.
बरोबर हम्म कलर चांगला आहे तिचा. हे दोन काळे आहेत तिथं.
हम्म बस बाय बस मांडीवर.
नाही पकडा एक तर पकडा की आता.
गावरान कोंबड्या आता बघा आपल्याला कोंबड्या पळायच्या तर बघितलं का बघ कॉक कॉक करते.
नाही इथं काय करा माहितीये का? आ,
गप गप गप
एक बारका कोंबडा आहे का बारका? हा?
नको कोंबड्याच घ्या तलंगा.
चल मग, चल दुसरी वर आहे की तिकडे मागे एक.
नाही नाही को- कोंबडाच एक बारका तेव्हा इथं आलाय, तेव्हा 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 इकडे गेला कडेला.
बघितलं का? चार कोंबड्याने एक कोंबडा घेतात वाटतंय. मग
करडा कसं येणार नाही तर ते.
मी कशी बघती ये, ते लय बारकूस आहे वा,
मग तसलंच आहे इथं.
लय बारकूस आहे.
कोंबडं तसलंच गावरान.
बरं, असू दे, चल असू दे.
हम्म काय व लय बारक आहे ही, का तशी करती?
हा
बारक्यातलाच आहे ते.
हम्म बारकाच आहे.
बारीक त्यातलाच आहे, बारीक बाहेर आहे. त्याच्या जोडीत आहे.
हम्म, ही एक चांगली आहे.
हम्म ती पण चांगली या, पण हे कोंबडा लयच बारीक आहे.
हम्म, कोंबडा बारीक आहे.
तो चावतोय <laughs> चावतोय.
चावतोय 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 ना का आणि कडक कडक नाही का?
कशाला धरलंय, कशाला धरलंय तुम्ही त्याला? होय व कशाला धरलंय?
हा धर ते पिशवी धर.
तू पाय थांबय.
बाय बांधायचं ना कोंबड्याचं.
ते ह्याचा नाही बांधला.
हा हॅलो.
ही धरा, हिला धरा, हिला धरा.
बघ ना मोकळं सुटलं म्हणजे
हे टाक
मोकळ्या सोडून नाही जमायचं लगेच.
हम्म, लगेच
धर हे हातात.
त्याचा पाय बांध.
कोंबडा बारकच आहे ना का जरा?
बारकच आहे का ते, बारक्यातलाच राहिला.
लयच बारका या.
मारून मारून तशी करते ते.
नाही त्यात होता मोठा पण बारका दिलाय बरं का.
मग दोनशे दोनशे रुपयाला धरलंय की आता सारं तर काय करावं मग?
असू दे त्याला, होईल की मोठा त्याला काय तर होईल मोठा त्याला काय तर
दोनशे रुपयाला काय भेटतंय तेव्हा?
इथं आज आता तू पण ताकण कोंबड्यान कस काय घेऊन जायचं व?
लहान जायचं बाहेर अडकून.
हा
कोंबड्या अडकायचं पुढं काय करणार?
चल लवकर उद्या आता
आम्ही ना तूप घेण्यासाठी आलतो बरं का, फक्त तूप न्यायचं होतं, तर ताक पण होतं. मावशी म्हणल्या ताक पण न्या म्हणलं, उद्या आ, उपवास आहे, एकादस आहे महाशिवरात्री, तर होईल ताक
बघू बुधवारी, बुधवारी नाही तर गुरुवारी मी येईल. बरं नाही ते त्यांनी सांगितलं नाही.
हा, ती मायला बोलू लागतं ते पोर जास्त खर्चून आणि ते पोरानं सांगितलं की ते देत, पण ते
पण खायला म्हणलं, लशी ही बनवायला किंवा कढी बनवायला.
काय होतंय?
नाही
पुन्हा किरकिर करण्यापेक्षा ती
आणि ही
नाही तुमची तुम्हाला दिलं म्हणजे आपलं
तूप तूप न्यायला येतानाच घेऊन या आपलं डायरेक्ट.
हा अजून तूप न्यायचंय, अजून एक किलो न्यायचंय. आता एक किलो घेतलं या.
मग बुधवारी यायचं घेऊन या सारच पैसे.
हा तर आता कोंबड्याचं तुपाचं
बुधवारी नाही जमलं तर गुरुवारी,
गुरुवारी या शुक्रवारी या.
पैसे नंतर ना.
गुरुवारी नाही जमलं, बुधवारी नाही जमलं तर गुरुवारी का तर बुधवारी बाजार हाट ते जाणं येणं.
हा ते गुरुवारी या शुक्रवारी या.
हा बुधवारी नाही जमणार, बुधवारी गावात जायचंय. हा तर चला आता घेतलेत कोंबड्या पण घेतलेत, तूप ताक पण घेतलंय, आता निघतो घरी. स्वीटी एकटीच आहे घरी.
कर्ज सोडतो त्याला.
नाही नाही ही बरी जरा थोडीशी.
फायनली आता घरी आलोय बघा आम्ही. आणि आल्यावर ते ना आता दाजींनी कोंबड्या इकडे सोडतेत बघा. बघितलं का? ती म्हणेन कुठं आणलंय आता मला ह्या झाडाखाली, काय माहिती नवीन जाग्यावर.
आता कोंबड्या करायचं सावलीला आण, सावलीला आणलंय म्हणायचं आणि कसं आणलंय
हा चाललेलं बघा इथं खुरवड्या सोडल्या बघा कोंबड्या. आपला खुरवडा पहिलाच आहे, कारण आधी कोंबडा होता आपल्याकडं.
ते त्यांची पिशवी ठेव.
हा ठेवा. बघितलं
बरं ते पण मापाचे दोनशे दोनशे मापाचीच लागली.
दोनशे दोनशे रुपयाला एक आणली बघा कोंबडी. आहे का नाही? हे चावतोय बर का, चावतो. बघितलं का? हो ह्याच्या गळ्याची केस कुठे गेली बघ?
आता कोंबड्या करायच्या अंडे करायचे.
ए कुठे गेली केस तुझ्या गळ्याची?
नाही मग काय नसेल.
होय र, भांडणं करतो तू, भांडणं करतो, हा झुंज खेळतो. होय कुणी खाल्ली केस इथली?
चला यादव भाऊंला पण बोलवलं बघा इकडं. कुठे गेलं भाऊ? भाऊ पण आलं, झोपलं होतं चांगलं, उठवून आणलं ह्यांनी. कोंबड्या बऱ्या आणलेत का विचारायला. चांगले आलेत का भाऊ? हा चांगले आहेत ना? हे बघा ह्यांना सोडलं आता खुरवड्यात. ह्यांना आता दोन दिवस काय खुरवड्यातनं काढून जमायचं नाही, कारण ह्याच्यातनं काढलं तर त्यांना सवय लागूस तर नाही नाही हा थोडस हलतंय, नीट करावं लागेल.
ते हलतंय का? हलतंय काय?
बसल्या खुरवड्यात मस्तपैकी कोंबड्या. ते जाळी नीट लावा, ही बांधून ठेवा. तर आम्ही गेलतो कशासाठी? तूप आणायसाठी. ताक पण आणले बरं का भाऊ, भाऊला पण आवडतं बघा ताक. तर ताक आणि तूप आणण्यासाठी गेलतो आणि घेऊन आलोय कोंबड्या. त्या मावशी म्हणल्या कोंबड्या आहेत तर गिरायक असलं तर बघा. म्हणलं आम्हीच नेतो की कशाला गिरायक बघायचंय, हाय का नाही?
हा, इधर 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 म्हणायला काय काय दाखवतो
आता मण्याला दाखवू का एकदा? थांबा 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 थांबा, मण्याला दा मण्या, ए मण्या, काय आणलंय माहितीये का तुला? हा आपल्या घरी काय आणलंय माहितीये का? कसा जिबळ्या चाटतोय. काय खाल्लं तू? काय खाल्लं जिबळ्या चाटायला? आपल्या घरी काय आणलंय बघायचं का तुला? कसा बघतोय कसा बघतोय कसा बघतोय, बघितलं का? हो ही कोंबड्या आणल्या तर दिसल्या का ह्यांना?
आणले तर रात्री उद्या एखाद्या म्हणा.
हा उद्या एकादस आहे. इकडे बघ इकडे बघ, ह्यांना काय करायचं नाही. काय आपल्या कोंबड्या आहेत ह्या. आव, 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 आव.
मांजर मग लागलं ते पळालं.
ती भिवून गेला तिकडं. यांना ती लावून ठेवा.
त्यांना तिथं नाही ना हे असं मांजर
हा मन्या ध्यानात ठेव बर का, मन्याला सांगते आता. मन्या याव ग बाबू, हे ना आपल्या कोंबड्या आहेत हा, त्यांना काय करायचं नाही, त्यांची राखण करायची हा, दुसऱ्या कुणाला येऊन द्यायचं नाही त्यांच्या पशी.
राखण करायची.
हा काय म्हणा, इकडे बघ इकडे बघ, त्यांची राखण करायची हा, दुसऱ्या कुणाला अजिबात येऊन द्यायचं नाही त्यांच्या पशी. काय आपल्या इथं ध्यान ठेवायचं, हम्म दुसऱ्या बोक्याला येऊन द्यायचं नाही हा. काय बोक्या <laughs> कसा बघतोय कसा बघतोय.
पिऊ ताक प्यायचं एक बाटली,
हा ताक द्या भाऊनला.
एक बाटली पिऊन एक बाटली तुम्ही न्या. नानाला आहे का डब्यात?
हे बघा बाटली इकडे दाखवा, बाटली दाखवा. हे बघा
एक बाटली पिऊ नाना आपण तिघ जण, आणि एक बाटली काय करू, एक बाटली तुम्ही न्या आणि नानाला परत इथं आहेच अजून.
हा लशी बनवा मस्त बाई साखर ही टाकून. मी मनाला सांगितलंय बर का व काय.
उद्या एखादा बाहेर मी तुम्हाला म्हणणारच होतो एखादी बाटली आणा मग, पण म्हणलं किती काय किती नाही ते.
नाही नाही मी
तर चला, नाही आम्ही तसं पण तुम्हाला आणल्यावर देणारच होतो, पण बाटली होती म्हणलं बाटलीतच नेते भाऊनला. तर चला आता मण्या बघतोय कसं त्यांच्याकडून. आता ह्या पण लागल्या कालवा कराय मण्याला. आता ज्या केला आणि गोल्याला पण सांगून ठेवावं लागन की ह्या कोंबड्या आपल्याच येतं, ह्यांना काय करू नका म्हणून, नाहीतर करायची फराळी यारवाळीच <laughs> का नाही? होय व.
नाही काय करत.
नाही काय करत, त्यांना सांगून ठेवावं लागन. जॅक आणि गोल्या कुठं बाहेर गेला तर ही बघितला कशी झोपली. ऐ ऐ ऐ उठ, काय आणलंय बघ की. द्राक्षी खायला घेतली, द्राक्षी खात खात झोपली पोरगी.
हा?
हम्म? तर अं, चला असू द्या, काय नाही म्हणलं सांगाव तुम्हाला कोंबड्या घेतले तर बऱ्या आहेत का त्या पण सांगा. आणि अं, आता ह्यांना सवय लागूस तर हे अशाच कालवा करणार आहेत वाटते.
आता तेच बोलूया.
चला असू द्या, बऱ्यात बा बऱ्या आहेत का आणि दोनशे दोनशे रुपयाला घेतल्यात, बऱ्या पडलेत का त्या पण सांगा. तर अं, चला व्हिडिओला इथं चेंज करते आता. हे दोघं जण चालली तिकडं लशी बनवून पितेत वाटते आता, इथं पिऊ म्हणलं तर जाऊ द्या. चला बाय.